आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Pune जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि वाहतूक शाखा पुणे शहर यांच्या विद्यमाने दिनांक 10 सप्टेंबर 2025 ते 13 सप्टेंबर 2025पर्यंत विशेष लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुणे शहरातील सर्व वाहनधारकांना मी पोलीस उपायुक्त वाहतूक हिम्मत जाधव विनंती करतो, आवाहन करतो, आपल्या वाहनावर असलेले ई चलानच्या मार्फतीने झालेले दंड आपण या लोक अदालतमध्ये उपस्थित राहून न्यायालयाच्या समक्ष तडजोड पात्र करून घ्यावेत. जास्तीत जास्त नागरिकांनी या लोक अदालतमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे ही विनंती.
सर, किती हे होणार आहे टक्केवारी?
टक्केमध्ये असं नाही सांगता येणार, परंतु जे नागरिक आपल्या वाहनांवरील दंड कमी करू इच्छितात किंवा त्याचं निर्गती करू इच्छितात ते लोक अदालतीतील न्यायालयांच्या समक्ष येऊन न्यायालयाला आपलं म्हणणं मांडून न्यायालय देईल त्या निर्णयाप्रमाणे तडजोड शुल्क भरून आपल्या वाहनावरील दंड कमी करू शकतो.
सर्वात जास्त रिक्षावाल्यावर खटले, काही जणाला 20,000, 25,000, 10,000, 9,000 असे.
निश्चित रिक्षावाल्यांवर असं नाही म्हणता येणार, सर्वच वाहनं आहेत त्याच्यामध्ये ज्या आपल्या ई चलानच्या केसेस आहेत, आपण ज्या PTP ॲपच्या माध्यमातून केलेल्या केसेस आहेत, ज्या आपल्या नाकाबंदीमध्ये झालेल्या केसेस आहेत, या सर्वच केसेसमधील ज्या तडजोड पात्र केसेस आहेत त्या या लोक अदालतमध्ये ऐकल्या जातील आणि त्याच्यावर माननीय न्यायालय निर्णय देतील.
साधारण किती असे वाहन आहेत चालतील?
आपल्याकडं चलान प्रलंबितची संख्या 1.5 लाखाच्या आसपास आहे. आम्हाला अपेक्षा आहे या लोक अदालतच्या माध्यमातून साधारणतः 20,000पर्यंत खटले आहेत त्याच्यामध्ये तडजोड केली जाऊ शकते.
किती दिवस चालणार आहे लोक अदालत?
दिनांक 10 सप्टेंबरपासून ते 13 सप्टेंबरपर्यंत 4 दिवसांचा हा लोक अदालत माननीय न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे होत आहे.
कोणत्या ठिकाणी सर? इथंच होणार आहे?
मी पुन्हा सांगू इच्छितो, ही लोक अदालत आहे ती पोलीस उपायुक्त कार्यालय, पोस्ट ऑफिस चौक, येरवडा रोड या ठिकाणी होणार आहे.
टायमिंग काय राहणार?
टायमिंग आहे ते 11 ते 5 असे असणार आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.